Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
ज्या मुघलांच्या अवलादी आहेत त्या मुघलांच्या अवलादींनी शेवटी बाप तो बाप असतो असं म्हणतात ना, हे कुठले मुस्लिम म्हणून आपण मानतो या छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि याचा का आम्ही मुघलांची अवलाद नाही.
मुस्लिम समाजासाठी रमजान हा पवित्र महिना असतो. रमजान महिन्यात अल्लाची प्रार्थना करून इबादत केली जाते. कर्जतमधल्या सुन्नी जामा मस्जिदमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्यातर्फे दरवर्षी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. सर्वांना रमजानच्या शुभेच्छा देत आपुलकीनं आणि स्नेहभावानं इफ्तार पार्टी साजरी केली जाते. प्रकृती ठीक नसल्यानं आमदार महेंद्र थोरवे अनुपस्थितीत असले तरी त्यांचे खऱ्या अर्थानं शिलेदार असणारे संकेत भासे हे त्यांच्या सर्व शिवसैनिकांसोबत या इफ्तार पार्टीसाठी सहभागी झाले होते. नूर इलाही यंग कमिटीनं हातभार लावत या इफ्तार पार्टीचं नियोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचा सन्मान आणि स्वागत करण्यात आलं. मुस्लिम समाजासाठी आमचा नेहमीच मदतीचा हात आहे. मुस्लिम मोहल्ल्यात विकास कामांसाठी लागणाऱ्या निधीसाठी आमचा नेहमी प्रयत्न राहील, असं म्हणत संकेत भासे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या सर्वांच्या विकासासाठी असणाऱ्या व्यापक कार्याची नव्यानं ओळख करून दिली. मुस्लिम सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना शहर संघटक नदीम भाई खान यांच्या भाषणाची चर्चा या इफ्तार पार्टीत प्रामुख्यानं झाली. आम्ही औरंगजेबाच्या अवलादी नाहीत, आम्ही शिवरायांचे मुस्लिम मावळे आहोत, असं म्हणत नदीम भाई खान यांनी गर्जना केली.
पवित्र रमजान महिना हा मुस्लिम बांधव का साजरा करत असतात, त्याच्या पाठीमागचं कारण असं की रमजान महिना हा 12 महिन्यातनं एक महिना हा मुस्लिम धर्मांसाठी खूप पवित्र महिना असतो. या महिन्यामध्ये 30 दिवसाचे रोजे करून लहान लहान छोटी मुलं असतील किंवा वयोवृद्ध असतील किंवा आमच्या आया बहिणी असतील, हे सकाळी पहाटे लवकर उठून 4-4:30च्या दरम्यान रोजा ठेवतात. दिवसभर अन्न एकही अन्नाचा तुकडा ग्रहण न करता, एखादं पाणीसुद्धा न पिता, साधं थूकही घशामध्ये जात नाही, अशा प्रकारे एवढा कडक प्रकारचा रोजा ठेवतात. आणि आपण बघतच असाल आता सध्या डिग्री 37 चालू आहे, मध्यंतरी 42 होती. अशा डिग्रीमध्ये सुद्धा आपण सर्व मुस्लिम बांधव रोजा करत असतात. आणि खरं तर आमच्या धर्मगुरूंकडून आम्हाला शिकवण आहे का रमजान महिन्यामध्ये जेवढं पावित्र्य जपता येईल आपल्याला, जेवढी लोकांची मदत करता येईल, जेवढ्या लोकांसाठी आपण धावू, एखाद्या गोरगरिबांना मदत करू आणि त्यांच्या घरामध्ये रेशनिंगपासून कपड्यांपासून सगळ्या गोष्टी पुरवतो, खरे तेच म्हणजे त्या रोजाचे हकदार असतील. तसेच या 30 दिवसाच्या रोजामध्ये आमची एक मोठी रात्र येते 26 तारखेला, ज्याला आम्ही शबे कदर म्हणून म्हणतो. तर त्या मोठ्या रात्रीमध्ये आम्हाला आमच्या धर्मगुरूंकडून कळालं का मुस्लिम समाज जो आहे हा कुराण, पवित्र कुराणवरती चालणारा धर्म आहे. तर त्या दिवशी कित्येक वर्षापूर्वी, कित्येक हजारो वर्षापूर्वी कुराण हा जमिनीवरती नाझील झाला होता. त्या कुराणवरती आज आम्ही मुस्लिम लोक त्या कुराणला मानून आमचा मुस्लिम धर्म हा त्या कुराणला मानून आपलं पावित्र्य वचन किंवा धर्म आम्ही मानतो आणि कुराणला खूप मानतो. कवी कुराणाला खूप एक पावित्र्य म्हणून आमच्या समाजामध्ये मानलेलं जात आहे. खरं तर आज आमदार साहेबांची अनुपस्थिती खरं तर मला खूप थोडंसं खंत वाटली संकेत दादा का आज साहेब येऊ शकले नाही. परंतु आत्ताच 2 मिनटं आधी मी बाहेरून साहेबांना फोन केला असता साहेबांनी साहेबांची अडचण मला फोनवर सांगितल्यानंतर तेवढं मलासुद्धा कळतंय का साहेबांचे खूप शेड्यूल बिझी असूनसुद्धा पण साहेब आज आपल्या कार्यक्रमामध्ये येणार होते. परंतु ठीक आहे, काही कारणास्तव साहेबांची तब्येत बरोबर नाही म्हणून साहेब येऊ शकले नाही. दादांच्या अनुपस्थित संकेत दादा नेहमीच प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपली हजेरी लावत असतात. तसेच मी आज हिंदू मुस्लिमच्या एकोप्यावरनं सांगेन का आत्ता संजय दादांनी सांगितलं karjat खालापूरमध्ये आपण जेव्हा राहतोय, या मतदारसंघामध्ये आपण राहतोय, या raigad च्या भुवन धर्तीवर आपण राहतोय, आपला आमचा जन्म या karjat च्या धर्तीमध्ये झालेला आहे. तर या raigad मध्ये जेव्हा हा मुस्लिम धर्मचा जो कोणी मुस्लिम जन्माला आलेला आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा बहुतेक वंशज असेल म्हणून आपल्या karjat शहरामध्ये आजपर्यंत या सगळ्या गोष्टी कुठल्या घडलेल्या नाही आहेत. काही दिवसापूर्वी मी आणि माझा मुलगा छावा चित्रपट बघत होतो. त्या छावा चित्रपट बघत असताना त्या छावा चित्रपटामध्ये ज्या मुघलांच्या अवलादी आहेत त्या मुघलांच्या अवलादींनी ज्या काही गोष्टी केल्या आपल्या लोकांवरती आणि जो काही त्रास दिला संभाजी महाराजांना, तर तो जो त्रास बघून म्हणजे माझ्या मुलाच्या वेदना अशा होत्या का बाबा हे कुठले मुस्लिम म्हणून, आपणही मुस्लिम आहोत म्हणून, तर हे कुठले मुस्लिम. आज मी ज्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतोय त्या शिक्षण घेत असताना त्या कॉलेजमध्ये माझ्याबरोबर माझ्या संगत सगळे मराठी मुलं किंवा सगळे जातीय धर्माची मुलं शिकत असतात. मग जर का ह्या प्रकारे आपल्याला कोण बघत असेल तर आपण त्यांना काय उत्तर द्यायचं. त्यावेळेस माझे बाबा तिथेच बसलेले होते. शेवटी बाप तो बाप असतो असं म्हणतात ना, तेव्हा बाबांनी त्याला उत्तर दिलं, आपण नशीबान आहोत का karjatच्या धर्तीवरती आपला जन्म झालेला आहे, हा raigad चा पावनभूमी आपण मानतो, या छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीवरती आज आपला जन्म होऊन आपण ती मुस्लिम आहोत जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत ज्या लोकांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना मदत केली ते मुस्लिम आपण आहोत. असं उत्तर म्हणून तू त्या तुझ्या मित्रांना सांगायचं का आम्ही मुघलांची अवलाद नाही तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर काम करत असणारी ते मुसलमान आम्ही आहोत. तर खरं तर या सगळ्या गोष्टी म्हणजे होत असतील किंवा कुठे काय होत असतील, परंतु मी आज गवाही देतो का karjat खालापूर मतदारसंघामध्ये किंवा karjat खालापूरमध्ये आम्ही जिथे राहतो आमच्या मतदारसंघामध्ये ही गोष्ट होणार नाही. कारण इथे बसलेले बहुसंख्य माझे सगळे माझे मराठीच मित्र आज इकडे सगळे आलेले आहेत. तर इथे काय जातपात हा विषय नसतो, आपल्याला शाळेमध्ये या काही गोष्टी शिकवलेल्या नसतात. परंतु मला ही गोष्ट आवर्जून सांगावी असं वाटलं का लहान मुलांचं आज हे आपलं भविष्य आहे, या मुलांचं सगळ्यांचं. या लहान मुलांच्या भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी या मुलांना चुकीच्या घडता नये म्हणून आपल्याला त्यांना त्यांच्याबरोबर होऊन त्यांना त्या सगळ्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. संकेत दादा, खरंच सांगतो, आमदार साहेबांचं काम karjat शहरामध्ये खूप मोठं आहे. म्हणजे ते आपण इथे सांगू शकत नाही की आमदार साहेबांचं किती मोठं काम आहे ते. साहेबांनी आमच्या कब्रस्तानसाठी जो रस्ता करून दिला, भले तो अर्धा रस्ता झालेला आहे, तो रस्ता पूर्ण होईल काय काळात. आपल्या दोघांचं बोलणं सुद्धा झालेलं आहे त्या रस्त्याच्या विषयावरती. लवकरात लवकर तो रस्ता सुद्धा पूर्ण होईल, कारण काही लोकांची मागणी होती का मुस्लिम समाजाचा तो रस्ता अर्धा राहिलेला तो आपण पूर्ण कधी करणार. तर मी सांगितलं आहे सगळ्या लोकांना लवकरात लवकर तो रस्ता देखील पूर्ण होईल. आणि आमदार साहेबांनी कर्जतसाठी जे काय काम केलेलं आहे त्या सगळ्या कामाच्यामुळेच आज आमदार साहेबांना karjat खालापूर मतदारसंघाच्या प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकाच्या लोकांनी साहेबांनी निवडून दिलेलं आहे आणि साहेबांना तो आशीर्वाद दिलेला म्हणून आज आपले साहेब पुन्हा आमदार झालेले आहेत. आज 6 तारखेला karjat शहरामध्ये आपले जे मुस्लिम बांधव आहेत, मी यांना सांगू इच्छितो का संकेत दादा यांच्या किंवा साहेबांच्या संकल्पनेतून दहिवलीच्या घाटावरती प्रभू श्रीरामची मूर्ती ची उद्घाटन करणार आहेत 6 तारखेला. तर आपल्याला जमत असेल तर आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमात यावं. आणि जाता जाता एवढंच सांगेन का 7 तारखेला आमदार महेंद्र शेठ थोरवेंचा वाढदिवस आहे. तर आमदार महेंद्र शेठ थोरवे तर इथे प्रेझेंट नाही आहेत, परंतु आपण आपल्या घरातले घटक म्हणून संकेत आपल्याला मी सांगतो का साहेबांपर्यंत आमच्या सर्व मुस्लिम समाजातर्फे साहेबांना हा मेसेज द्या का मुस्लिम समाजातर्फे आमदार महेंद्र थोरवे साहेबांना आमच्याकडून ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे म्हणून किंवा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो का आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना निरोगी आयुष्य लाभो आणि महेंद्र थोरवे असेच सगळ्यांसाठी काम करत राहावं आणि सर्व समाजातल्या लोकांना खूप सारं प्रेम द्यावं आणि सर्वांसाठी अहोरात्र मदत करून ज्या प्रकारे महेंद्र शेठ थोरवे प्रेम करतायत आम्हाला, त्यासाठी मी आमदार साहेब महेंद्र शेठ थोरवेंचं स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
रमजानच्या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा देतो. आजच्या या 22व्या रोजाच्या निमित्ताने शिवसेना karjat शहर आयोजित ही इफ्तार पार्टी आणि या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व माझे शिवसेनेचे सर्व धडाडीचे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले धर्मगुरू आणि संपूर्ण karjat तालुका मुस्लिम बांधवांना मी पुन्हा एकदा पवित्र रमजानाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या या रमजानाचा जो काही महिना आहे, या महिन्याच्या बाबतीमध्ये अनेक वेळा आपण इतिहासामध्ये सुद्धा ऐकलेलं आहे, पुराणामध्ये सुद्धा अनेक गोष्टी आपण वाचत ऐकत आलेलो आहोत. कारण हा मुस्लिम धर्म, हा हिंदू धर्म, हा ख्रिश्चन धर्म, आपण या जगामध्ये माणूस म्हणून जन्माला आलो हेच आपल्यासाठी एक भाग्यवान गोष्ट आहे. धर्म हा नंतर बनलेला आहे, पण माणूस म्हणून जन्माला आलो आणि माणूस म्हणून आपलं काय कर्तव्य लागतं या समाजाच्या प्रती हे प्रत्येकाने जाणणं फार गरजेचं आहे. नदीमभाईंनी सुद्धा थोडक्यामध्ये आपल्याला इतर ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या त्यांच्या भाषणातून सांगितल्या, संजय दादांनी सांगितल्या. असंच karjat तालुक्यामध्ये एकोपाने राहण्याचं काम आपण आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातून आणि सर्व समाजाच्या माध्यमातून आपण एकत्रित राहूया, गुणागोविंदाने चांगल्या पद्धतीने नांदतोय आणि चांगलं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व भाऊ आपण एकत्र सध्या चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी राहतोय. आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून सुद्धा karjat तालुक्यामध्ये चांगला विकास करण्याचा प्रयत्न, प्रत्येक समाजातील घटकाचा चांगला विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. karjat तालुक्यामध्ये सुद्धा माझ्या माहितीनुसार 8 आपले मोहल्ले आहेत आणि 8ही मोहल्ल्यामध्ये चांगला भरीव निधी देण्याचं काम मागच्या 5 वर्षामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणचं कब्रस्तान असेल, त्या कब्रस्तानाकडे जाणारा रस्ता असेल, त्या ठिकाणच्या असलेल्या सुखसुविधा असेल, तिथे असलेल्या पाणीपुरवठ्याची योजना असेल, या योजना आणि ही कामं करण्याची माध्यमातून म्हणजे आमदार साहेबांच्या माध्यमातून ही कामं करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. तसेच नदीमभाईंनी सुद्धा karjat शहरामध्ये आपण जे सांगितलं का संपूर्ण आपल्या karjat तालुका मुस्लिम बांधवांचं, karjat शहरातल्या मुस्लिम बांधवांची मागणी होती का आमच्या दर्ग्याकडे जाणाऱ्या जो काही रस्त्याचा जो प्रलंबित प्रश्न होता, हा प्रश्नसुद्धा आपण मार्गी लावलेला आहे. काही कार्यक्रमात थोडंफार काम जे बाकी आहे ते सुद्धा येत्या काळामध्ये आपण करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करू. तसेच आपण जे काही आपण कब्रस्तानामध्ये अंतर्गत जे काही काम होतं, पेवर ब्लॉक असेल, स्टॅम्प कॉन्क्रिटिंग असेल, असे अनेक कामं करण्याचा प्रयत्न आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. आमदार साहेबांच्या माध्यमातून मुस्लिम बांधव असतील किंवा इतर जे काही चांगला विकास करण्याचा प्रयत्न मागच्या 5 वर्षामध्ये आम्ही जो काही छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि तुमच्या सर्वांच्याच माध्यमातून आणि तुमच्या सर्वांच्याच प्रेमामुळे आज पुन्हा एकदा आमदार साहेब या मतदारसंघाचे आमदार आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी झालेले आहेत. त्यामुळे मी आपल्या सर्वांना सुद्धा या माध्यमातून मी धन्यवाद बोलेल की आपण जे काही प्रेम आमदार साहेबांवरती दाखवता, वेळोवेळी शिवसेना परिवारावरती दाखवता, हे असंच प्रेम कायमस्वरूपी आपलं राहू द्या. मी आजच्या या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना रमजानाच्या या महिन्याच्या, या पवित्र महिन्याच्या आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.